सर्व अभियोग्यता धारकांना नमस्कार मित्रांनो, Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही बघत आहात की 8 तारखेपासून आपल्या संघटनेचं या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाचा इफेक्ट एवढा पडला आहे प्रशासनावरती, ज्या दिवशी आपलं आंदोलन सुरू झालं त्याच्या दुसऱ्या दिवशी आयुक्त साहेबांनी VC घेतली आणि प्रत्येक शिक्षणाधिकाऱ्याला त्या ठिकाणी त्यांनी सूचना केल्या की ज्या जागा या इंग्रजी माध्यमाला मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसत होत्या त्या आता कमी प्रमाणामध्ये त्या ठिकाणी दिसायला सुरुवात झालेली आहे. जवळपास 4800 प्लस जागा ह्या इंग्रजी माध्यमाला ज्या जाणाऱ्या होत्या त्या आता निम्म्यापर्यंत येऊन त्या ठिकाणी ठेपलेल्या आहेत. म्हणजे हे एक प्रकारचं आपल्या सर्वांनी जे सहकार्य केलं या आंदोलनामध्ये आलात तर ते एक प्रकारचं सर्वांना मिळालेलं यशच आहे. या आंदोलनामध्ये अनेक लोकांनी पाठिंबा दिलेला आहे, ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुप्रियाताई सुळे असतील, रवीदादा पवार असतील, त्यांनी त्या ठिकाणी ट्विट केलेला आहे. त्यानंतर NCPचे प्रवक्ते असतील लवांडे सर, त्यानंतर पालक संघटनेच्या जयश्री देशपांडे मॅडम असतील, आम आदमी पार्टीचे किर्दत सर असतील, कांडेकर मॅडम असतील, त्या ठिकाणी अनेक आमदारांनी सुद्धा आपल्याला पत्र दिलेले आहेत. आणि आदिवासी कृती समितीचे आमचे मित्र दामू मोळे सर यांनी सुद्धा त्या ठिकाणी पाठिंबा दर्शवलेला आहे, त्यांनी पत्र सुद्धा त्या ठिकाणी दिलेलं आहे. मी या सर्व लोकांचा त्या ठिकाणी आभारी आहे आणि मी विनंती करतो की अजूनही वेळ गेलेली नाही आहे, जे लोक घरी असतील त्या लोकांनी या आंदोलन स्थळावरती या, कारण आंदोलनात आले तर तुम्ही इफेक्ट बघितला आहे. अनेक ठिकाणी शिक्षणाधिकारी सुद्धा म्हणत होते की तुमचं आंदोलन सुरू आहे का. अनेक लोकांना ज्यावेळेस तुम्ही मागण्यासाठी गेलात त्यावेळेस या सर्व गोष्टी तुमच्याशी तिथं बोलल्या गेल्या आहेत अनेक लोकांशी, म्हणजे आपल्या आंदोलनाचा इफेक्ट त्या ठिकाणी पोहोचला आणि मराठी माध्यमाच्या मुलांना एक मोठ्या प्रमाणामध्ये आपण न्याय द्यायचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. परंतु आपली मूळ मागणी जी आहे ती आहे हे परिपत्रकच रद्द करावं. जी तरतूद आहे 13 ऑक्टोबरच्या GR मध्ये 5वी, ती तरतूद त्या ठिकाणी काढून मराठी माध्यमाच्याही मुलांना प्रेफरन्स देण्याची संधी उपलब्ध व्हावी, ही आपली या ठिकाणी मागणी आहे. खरं तर आता एवढ्या दिवसामध्ये आपल्याला आज सुद्धा आयुक्त कार्यालयातून एक पत्र दिलंय आणि आपली जी काही भावना आहे, या आंदोलकाची जी भावना आहे ती भावना त्या ठिकाणी जगदाळे साहेब जे आहेत सहसंचालक त्यांनी प्रधान सचिवांना कळवलेली आहे. ते पत्र या ठिकाणी आपल्याला मिळाले, ते पत्र सुद्धा मी व्हायरल करतो. म्हणजे हे जे काही सुरू आहे याचा पाठपुरावा ऑलरेडी मंत्रालय स्तरावरती सुरू आहे, त्या ठिकाणी दखल घेतल्या जाते. फक्त एक गोष्टीची कमी आहे ती म्हणजे आपली सर्वांची उपस्थितीची. या ठिकाणी परत मी विनंती करतो की जास्तीत जास्त मुलांनी जर आंदोलनस्थळी आलं तर 100% इफेक्ट पडणार आहे आणि संख्या जर वाढली तर हे परिपत्रक रद्द करण्यासाठी खूप मोठी मदत त्या ठिकाणी होईल, म्हणून मी परत विनंती करतो. आणि काही डेटा आपल्याला 2 दिवसाआधी मी एक व्हिडिओ टाकला होता, काही तांत्रिक अडचणीमुळे तो व्हिडिओ मी डिलीट केला, परंतु अनेकांनी मला फोन मेसेज करून सांगितलं की सर तुम्ही परत ते काय सांगितलं परत एकदा तुम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून द्या. तर ती जी काही माहिती मी टाकलेली होती ती परत एकदा मी तुम्हाला सांगतोय.
की 2 दिवसाआधी 3 दिवसाआधीची माहिती आहे. आता त्याच्यामध्ये सुधारणा झालेली आहे आणि ती सुधारणेचा जो काही सुधारणा झालेली असेल ते आज उद्यापर्यंत मी तुम्हाला कळवेल की किती झेडपी असेल महानगरपालिकेने त्यामध्ये हे केले, जागा दिल्यात. तर 3 दिवसाआधीची माहिती तुम्हाला सांगतोय की 23 जिल्हा परिषदेने त्या ठिकाणी रजिस्टर केलेलं होतं. मराठी माध्यमाच्या मुलांना 1 ते 5ला 4,500 जागा त्या ठिकाणी अपलोड झालेल्या होत्या. इंग्रजी माध्यमाच्या मुलांना 1 ते 5च्या 2132 जागा त्या ठिकाणी देण्यात आलेल्या होत्या. त्यानंतर सायन्स आणि त्या ठिकाणी मॅथ यांना जे जागा आहेत त्या 2709 जागा त्या ठिकाणी दिल्या गेलेल्या आहेत. 23 जिल्हा परिषदेमध्ये, म्हणजे आणखीन काही जिल्हा परिषदा बाकी होत्या, अजून त्यांनी ते जाहिरात दिलेली नाही आहे. त्यामुळं मॅथ सायन्सची जे जागा आहेत त्या जागा अजूनही त्या ठिकाणी वाढणार आहेत. त्यानंतर हिंदी मीडियमच्या 8 जागा आलेल्या आहेत आतापर्यंत. इंग्रजी सायन्सच्या जागा 80 आहेत. 6 ते 8च्या जे इंग्रजी सायन्स द्यायच्या होत्या ते फक्त 80 आलेत आणि तोच आकडा आहे. त्यानंतर सोशल सायन्सच्या महाराष्ट्रात 20च जागा आहेत आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार. आणखी काही झेडपी आहेत त्यांनी जो जागा अजून दिल्या नाहीत. आपली मागणी की ह्या 20चा जो आकडा खूप कमी आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर 20च कॅन्डिडेट सोशल सायन्सचे भरत असतील तर हा खूप मोठा अन्याय सोशल सायन्सच्या मुलांवरती आहे. तर तो आकडा वाढला पाहिजे. तर त्याही संदर्भात आपण पाठपुरावा त्या ठिकाणी करतोय. इंग्लिश लँग्वेजच्या जे विषय शिक्षकांच्या 341 जागा आलेल्या आहेत 23 जिल्हा परिषदेमध्ये आणि हिंदीच्या आहेत 142, त्यानंतर मराठीच्या आहेत 189. अशा प्रकारे 10,204 जागा ह्या पवित्र पोर्टलला 3 दिवसाआधी अपलोड त्या ठिकाणी झालेल्या होत्या. आता बाकीचे संस्था जे संस्था आहेत त्या संस्थाच्या संदर्भातली माहिती आपल्याला पूर्णपणे किती संस्थेनं जागा दिल्यात ही आजच्या डेटला त्याची परिस्थिती वेगळी आहे, कारण 3 दिवसाआधी 900 संस्थांनी त्याच्यामध्ये जागा अपलोड केलेल्या होत्या. त्याच्यामध्ये सर्वात जास्त विशेष बाब म्हणजे 1 ते 5 पेक्षा माध्यमिकच्या 8 ते 12च्या 6 ते 12च्या ह्या जागा खूप जास्त प्रमाणामध्ये आहेत. मला वाटतं 100%पेक्षा 100% जर आपण 100 जागा पकडल्या तर 30% जागा ह्या 1 ते 5ला दिल्यात आणि 70% जागा ह्या 9 ते 12 आणि 6 ते 8ला त्या ठिकाणी आलेल्या आहेत. म्हणजे सर्वात जास्त जागा ह्या सोशल सायन्स असतील किंवा 9 ते 12 असेल त्या संस्थेमध्ये या ठिकाणी दिसायला सुरुवात आपल्याला झालेली आहे किंवा ते त्या ठिकाणी अपलोड करताय. 900 संस्थाने त्या ठिकाणी जागा हे केलेल्या होत्या. आता दुसरी माहिती अशी आहे की 16 तारीख त्यांना अंतिम मुदत दिली होती जागा अपलोड करण्यासाठी, पण मिळालेल्या माहितीनुसार त्यांना अजून मुदतवाढ देण्यात येणार आहे आणि हे जवळपास 20 तारखेपर्यंत ही मुदतवाढ त्या ठिकाणी त्यांना मिळू शकते आणि 20 तारख ही शेवटची असू शकते की 20-21 तारखेपर्यंत तुम्ही ह्या जागा पवित्र पोर्टलला दाखवा.
तर आज उद्यापर्यंत मला असं वाटतं पत्र निघू शकतं किंवा तसे VCमध्ये सूचनाही दिल्या जातील. दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे की जे TET अपात्र असणारे मुलं होते त्यांना कालपासून रजिस्ट्रेशनची सुविधा उपलब्ध केलेली आहे. जे नागपूर खंडपीठाचे असतील आणि मुंबई खंडपीठ यांना ऑलरेडी पहिलं त्यांनी रजिस्ट्रेशन केलं होतं, परंतु औरंगाबाद खंडपीठाच्या मुलांना जवळपास 405 का काही कॅन्डिडेट आहेत त्यांना संधी मिळालेली नव्हती. तर ती संधी कालपासून उपलब्ध झालेली, ते पवित्र पोर्टलला त्यांचं रजिस्ट्रेशन सुरू आहे. यामध्ये काही मुलांना अडचणी येत आहे की आमचं लॉग इन होत नाही आहे किंवा आम्हाला मेल त्या ठिकाणी प्राप्त झालेले नाहीत. अशा लोकांना, ज्या लोकांना मेल प्राप्त झालेले नसतील, ज्या लोकांना त्या ठिकाणी लॉग इन होत नसेल, या ठिकाणी सूचना आहे की तुम्ही तुमची जी काही ऑर्डर असेल ना ती पूर्ण ऑर्डर त्याला जोडा, अटॅच करा. काय होतं की काही लोक फक्त ते पान अटॅच करताय, असं करू नका, पूर्ण ऑर्डर त्या ठिकाणी अटॅच करा. आणि तुम्ही त्याला क्वालिफाय म्हणजे तुम्ही CTET पात्र आहात ना, तर CTET असेल, CTETचा तुमचा मार्क जे असेल मार्कशीट, तर ते त्या ठिकाणी अपलोड करा. BEd असेल BEd करा, DEd करा. हे जे तुम्ही प्रूफ जे डॉक्युमेंट्स त्यांनी मागितले हे सर्व डॉक्युमेंट्स त्याला अटॅच करा व्यवस्थित आणि ते परत एज्यू पवित्रला त्या ठिकाणी मेल करा, तुम्हाला संधी उपलब्ध होईल. काही लोक अर्धवट डॉक्युमेंट्स अपलोड करतात, त्यामुळे त्या लोकांना असा त्रास होतोय. तर जे काही माहिती आहे ती पूर्णपणे माहिती अपलोड करा, अर्धवट डॉक्युमेंट्स जोडू नका, तुम्हाला संधी मिळेल. काही अडचण आली तर तुम्ही आयुक्त कार्यालयामध्ये प्रत्यक्ष येऊन ते डॉक्युमेंट त्या ठिकाणी देऊ शकता. पण मला वाटतं जर पूर्ण माहिती तुम्ही अपलोड केली तर तुम्हाला इथे यायची गरज सुद्धा पडणार नाही. तर ही आतापर्यंत जी काही माहिती आपल्याला मिळालेली ती माहिती आपण त्या ठिकाणी इथपर्यंत सांगितलेली. दुसरी गोष्ट आहे की इंग्रजी माध्यमाचे मुलं या ठिकाणी रोस्टर वेगळं करा, आमचे वेगळे जाहिरात द्या, अशा पद्धतीनं ते मागणी करताय. अनेक ठिकाणी मुंबई आणि पुण्यामध्ये त्या लोकांचं वारंवार त्या ठिकाणी टीमा काम करताय, परंतु मराठी माध्यमांच्या मुलांमध्ये अजून सुद्धा एकी नाहीये. अनेक लोक फक्त वैयक्तिक विरोध असेल तर वैयक्तिक विरोधाला विरोध म्हणून विरोध करताय आणि कुठेतरी त्यांचा इगो आहे की मगर सर लीड करताय म्हणून काही लोक जे विरोध करणार आहेत ते लोक विरोध करताय. तर असं करू नका, कारण त्या इंग्रजी माध्यमाच्या एकही मुलगा तुम्हाला कधी फुटलेला दिसणार नाही, एकही मुलगा कुठं बाहेर त्यांची माहिती लीक करताना दिसणार नाही. तर ही जी एकी आहे ही त्या लोकांमध्ये आहे, परंतु आपल्या मुलांमध्ये असं नाही आहे. आपले मुलं अनेक वेळेला वेगवेगळे म्हणजे विरोध करताना आपलेच मुलं आपल्यालाच विरोध करताना या ठिकाणी दिसून येत आहे. जर आपल्याला या ठिकाणी असं होऊ द्यायचं नसेल तर सर्वांचा सहभाग, सर्वांचा पाठिंबा त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की हे प्रक्रिया ग्रामविकास राबवत आहे, त्यामुळे ग्रामविकास मंत्र्यांना जे काही जळगावचे लोक असतील त्यांनी माझे संपर्क करा, त्यांना तिथं जाऊन भेटा, त्यांना ही बाब लक्षात आणून द्या. त्यानंतर ग्रामविकासला सुद्धा त्या ठिकाणी पाठपुरावा करणं आवश्यक आहे. खरं तर ह्या गोष्टी इंटरनल झाल्या पाहिजे होत्या, परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला हे सांगावं लागतं, हे दुर्दैव आहे. वारंवार आम्ही पाठपुरावा त्या ठिकाणी तुम्हाला येण्यासाठी करतोय, तुम्ही या म्हणून सांगतोय.
जर तुमचं या ठिकाणी येणं होत नसेल आणि जर नाही आलात तर निश्चितपणे याचे दुष्परिणाम हे मराठी माध्यमांच्या मुलांना भोगावे लागतील, गुणवत्ता असणाऱ्या उमेदवाराला भोगावे लागतील, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आवाहन करतो की जास्तीत जास्त महिलांनी आणि मुलांनी या आंदोलनामध्ये या ताकद वाढवा. निश्चितपणे हे परिपत्रक जे आहे ते अन्यायकारक परिपत्रक रद्द होईल. आपल्याला बाहेरून पाठिंबाही मिळतोय, फक्त आपली संख्या कमी असल्यामुळं या ठिकाणी आपल्याला अडचण निर्माण होत आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचा, जेणेकरून त्यांना या गोष्टीविषयी, या बाबीविषयी कल्पना येईल, त्यांना हे माहिती होईल, एवढी विनंती करतो. धन्यवाद.